नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं पुन्हा भांडण लागलेलं असतं. सुप्रियासमोरच अर्णव ईश्वरीला म्हणतो की तू जे काही वागतेस ते वागणं माझी पर्सनल स्पेस डिस्टर्ब करणारं नव्हतं का? काय गरज होती तुला हे सर्व करण्याची, असं तो तिला म्हणत असतो. त्यानंतर ईश्वरी म्हणते की मी केले ते काही चुकीचं नाही आहे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला माझ्याशी बोलण्याचा इतकाच राग येत असेल ना, इतकंच जर तुम्हाला त्रास होत असेल ना, कशाला येता माझ्याशी बोलायला? नका बोलत जाऊ, माझं नाव तुमच्या मेंदूमधून परमनंटली डिलीट करून टाका, असं ती अर्णवला म्हणते. आणि अर्णव आणखीनच चिडतो आणि म्हणतो ठीक आहे, तुला जर हेच हवं असेल ना तर ठीक आहे, तुझं नाव केलं मी आजपासून कायमचं डिलीट केलं माझ्या मेंदूमधून, ठीक आहे, असं बोलून तो तिच्यावरती भरपूरच चिडलेला असतो. आणि तो तिला म्हणतो की आता इथून पुढे माझ्या पर्सनल स्पेसमध्ये तू यायचं नाही अजिबातच, असं तो रागाने तिला बोललेला असतो आणि ती देखील चिडलेली असते. दोघांचं पुन्हा भांडण लागलेलं असतं. इकडे आपल्याला पाहायला भेटतं दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी राकेशबरोबर चाललेली असते. तेव्हा राकेश म्हणतो की हे बघा ईश्वरी, कोणाचा फोन आला? ईश्वरी फोन बघते, इतक्यात लक्षात येतं की अर्णवचा फोन आहे. म्हणजे हा भडकूचंद मला कशाला फोन करतो आहे सकाळी सकाळी, असं ती म्हणते अर्णवचा फोन पाहून. अर्णव हा ऑफिसमध्ये आलेला असतो आणि त्याला आता ईश्वरीची आठवण झालेली असते, त्याला तिच्याशी बोलायचं असतं म्हणून त्याने फोन केलेला असतो. परंतु ईश्वरी ही त्याचे फोन सतत कट करत असते आणि त्याचा फोन रिसीव्ह करत नाही. राकेशसोबत ती चाललेली असते, अर्णवचा फोन कट करत असते. अर्णव म्हणतो की मी सिंदूरने माझा फोन कट केला, मी सिंदूरने माझा फोन कट केला, या गोष्टीचा त्याला राग आलेला असतो आणि ऑलरेडी तो भटकूचंद असतो, त्यामुळे आता तो कसं रिॲक्ट होणार आहे आणि दोघांमधील हे जे काही प्रेमळ संवाद आहेत, जे काही भांडणामधून वाढणारं प्रेम आहे ते आपल्याला निश्चितच येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी प्रेक्षकांनो आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करा. Thank you.